नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि सर्व IMP PDF. जर तुम्हाला या सर्व PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार खालीलपैकी किती किमी आहे? बघा, महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार खालीलपैकी किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर विस्तार हा 700 किमी एवढा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, खालीलपैकी कोणती नदी ही कोकणामधली नदी नाही? बघा, खालीलपैकी कोणती नदी ही कोकणामधली नदी नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. बघा, कोयना ही नदी विद्यार्थी मित्रांनो कोकणामधली ती नदी नाही. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, सातपुडा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, तापी नदीचा उगम होतो. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, संगमनेर आणि नेवासे ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहे? संगमनेर आणि नेवासे ही शहरे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, संगमनेर आणि नेवासे ही शहरे प्रवरा या नदीच्या काठावर आहेत. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, बिंदुसरा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, बिंदुसरा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, बिंदुसरा हे धरण बीड या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, हळद या पिकाचा नगदी पिके यांच्यामध्ये समावेश होत नाही. हळद या पिकाचा मसाल्याचे पदार्थ यांच्यामध्ये समावेश होतो. प्रश्न क्रमांक सातवा बघा, राजेवाडी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, राजेवाडी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, राजेवाडी हे ठिकाण अंजीर या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. बघा, प्रश्न क्रमांक 8वा बघा, जैतापूर येथील अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? जैतापूर येथील अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, जैतापूर येथील अणुविद्युत प्रकल्प रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा, प्रश्न क्रमांक 9वा बघा, थळवायशेत खत कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, थळवायशेत खत कारखाना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, थळवायशेत खत कारखाना रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, थंड हवेचं ठिकाण आहे आणि जिल्हा आहे, चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, पाचगणी जिल्हा सातारा बरोबर आहे, माथेरान जिल्हा रायगड बरोबर आहे, तोरणमाळ नंदुरबार या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 पण या ठिकाणी बरोबर जोडी आहे. तर अंबोली कोल्हापूर बघा या ठिकाणी चुकीची जोडी असेल. अंबोली हे थंड हवेचं ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड हे सर्व किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड हे सर्व किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर सातारा या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, बेडसे लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बेडसे लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, पुणे या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान दिवे घाट लागतो. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? बघा, रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, जिल्हा अधिकारी हे रोजगार हमी योजनेचे या ठिकाणी जिल्हा स्तरावरचे प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सहकार विषयक पहिला कायदा देशामध्ये कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? बघा, सहकार विषयक बघा पहिला कायदा देशामध्ये सन 1904 मध्ये पहिला कायदा 1904 मध्ये संमत करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 16वा बघा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद ही सर्व शहरे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, पुणे, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद ही सर्व शहरे भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी ही राज्यामध्ये पठारी देशामधून वाहत नाही? बघा, खालीलपैकी कोणती नदी आहे बघा पठारी देशामधून वाहत नाही?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, सूर्या ही नदी पठारी देशामधून वाहत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यामधला नेरळ माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा आहे? महाराष्ट्र राज्यामधला नेरळ माथेरान हा लोहमार्ग पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा लोहमार्ग आहे? बघा, अरुंदमापी या प्रकारचा तो लोहमार्ग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने खालीलपैकी कोणती दोन शहरे जोडले? बघा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने खालीलपैकी कोणती दोन शहरे ही जोडलेली आहेत? बघा, पुणे व सोलापूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी नदीचे खोरे भारतामध्ये कितव्या क्रमांकाचे नदी खोरे आहे? बघा, गोदावरी नदी खोरे बघा भारतामध्ये हे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, कुकडी या योजनेचा फायदा पुढीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांना मिळतो? बघा, कुकडी या योजनेचा फायदा पुढीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांना या ठिकाणी मिळतो? बघा, कुकडी योजनेचा फायदा ऑप्शन क्रमांक 1 राहील, पुणे आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांना कुकडी योजनेचा फायदा मिळतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डेक्कन क्वीन ही रेल्वे पुढीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? बघा, डेक्कन क्वीन ही रेल्वे पुढीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? बघा, डेक्कन क्वीन विद्यार्थी मित्रांनो पुणे ते मुंबई या महामार्गावर डेक्कन क्वीन या ठिकाणी रेल्वे धावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये अगदी उत्तरेस असलेली नदी खालीलपैकी कोणती? बघा, कोकणामध्ये अगदी उत्तरेस असलेली नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, कोकणामध्ये सर्वात उत्तरेकडे विद्यार्थी मित्रांनो दमनगंगा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये समुद्राच्या काठी वाढणाऱ्या वनस्पतींना पुढीलपैकी काय म्हणतात? महाराष्ट्रामध्ये बघा समुद्राच्या काठी वाढणाऱ्या वनस्पतींचे नाव पुढीलपैकी काय आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने आढळतात? कोकणामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने आढळतात? बघा, कोकणामध्ये ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, उष्णकटिबंधीय सदाहरित वने ही कोकणामध्ये प्रामुख्याने आढळणारे वने आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तीन जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या खनिजाच्या खाणी आहेत? कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तीन जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या खनिजाच्या खाणी आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, बॉक्साईटच्या या ठिकाणी खाणी आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, चांदोली हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर? बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? चांदोली हे धरण. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, चांदोली हे धरण वारणा नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या नदीचं नाव पुढीलपैकी, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या नदीचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे?
बघा, वर्धा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये नारळाचं सर्वाधिक क्षेत्र कोणत्या जिल्ह्या, महाराष्ट्र राज्यामध्ये नारळाचं सर्वाधिक क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 विद्यार्थी मित्रांनो, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी नारळाचं क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले? कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? कोकणचे गांधी. बघा, कोकणचे गांधी म्हणून अप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंकाळा तलाव कोणत्या ठिकाणी? रंकाळा हा तलाव पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, रंकाळा तलाव विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर या ठिकाणी रंकाळा तलाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी, मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार खालीलपैकी कोणत्या वर्षी बांधण्यात आले होते? बघा, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार कोणत्या वर्षी बांधण्यात आले होते? बघा, सन 1911 या वर्षी गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार बांधण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरम पाण्याच्या झऱ्यामुळे प्रसिद्धीस आलेले वज्रेश्वरी हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, वज्रेश्वरी हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, वज्रेश्वरी विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उपनगर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हर्णे हे बंदर. बघा, हर्णे हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे? बघा, हर्णे हे बंदर. बघा, हर्णे हे बंदर विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी या जिल्ह्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा बघा गोवा राज्याशी संलग्न आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा बघा गोवा या राज्याशी संलग्न आहे? बघा, गोवा राज्याचं बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हळदीच्या उत्पादनासाठी खालील बघा सर्वाधिक प्रसिद्ध जिल्हा पुढीलपैकी, हळदीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, हळदीच्या उत्पादनासाठी बघा ऑप्शन क्रमांक 3 सांगली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सांगली जिल्ह्यामध्ये बघा सागरेश्वर, सांगली जिल्ह्यामध्ये सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी राखीव आहे? बघा, सागरेश्वर विद्यार्थी मित्रांनो हरणांसाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 39 बघा, घोडा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, घोडा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, सारंग या ठिकाणी या ठिकाणी समानार्थी नसलेला या ठिकाणी शब्द. सारंग म्हणजे हत्ती, अश्व म्हणजे घोडा, वारू म्हणजे घोडा, तुरुंग म्हणजे घोडा, सारंग म्हणजे हत्ती. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 समानार्थी नसलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक 40 बघा, ललाट या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? ललाट या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? ललाट. बघा ललाट म्हणजे कपाळ या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अहंकार या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी. बघा अहंकार या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? अहंकार. बघा अहंकार याचा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. विनम्रता या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चारही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश म्हणजेच खालीलपैकी. चारही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश. बघा चारही बाजूनी म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, बेट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नवीन मतांचा पुरस्कार करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा नवीन मतांचा पुरस्कार करणारा, बघा नवमतवादी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थंडा फराळ करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा थंडा फराळ करणे, बघा थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अडकिता खलबत्ता गाजर हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून? बघा अडकिता खलबत्ता गाजर हे सर्व शब्द बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कानडी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. पुढचा प्रश्न बघा, राजवाडा हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचा या ठिकाणी? बघा राजवाडा, राजांचा वाडा, राजवाडा हा बघा कोणत्या प्रकारचा समास आहे? राजवाडा तत्पुरुष समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, मुडदूस हा रोग पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा? बघा मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे? मुडदूस. बघा ड जीवनसत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी सर्वात मोठा कागद कारखाना, बघा सर्वात मोठा कागद कारखाना पुढीलपैकी कोणता आहे? बघा नेपानगर विद्यार्थी मित्रांनो तो सर्वात मोठा कागद कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 49 बघा, पृथ्वी आपल्या कक्षेवर, बघा पृथ्वी आपल्या अक्षावर कोणत्या दिशेने फिरते? बघा पृथ्वी विद्यार्थी मित्रांनो पश्चिमेकडून ती पूर्वेकडे या ठिकाणी फिरत असते. प्रश्न क्रमांक 50 बघा, लोकसभेमध्ये सदस्यांची सर्वाधिक संख्या खालीलपैकी किती असू शकते? लोकसभेमध्ये बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 552 या ठिकाणी सर्वाधिक या ठिकाणी सदस्यांची संख्या असू शकते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी बघा न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा न्यूट्रॉनचा शोध. तर विद्यार्थी मित्रांनो, न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.